निर्णय दिल्याचं आपण बघतोय की वैद्यकीय कोट्यामध्ये आता ओबीसी आरक्षणाला त्यांनी मान्यता दिली आणि 27% आरक्षणाचा मार्ग जो आहे ओबीसींच्या तो त्यांनी मोकळा केलेला आहे. पुढे पाहूयात, आज मुंबईच्या प्रथम नागरिक महापौर kishori pednekar यांनी काय म्हटलंय. त्यांनी असं म्हटलंय की मुंबईकरांनो घाबरून जाऊ नका, मुंबईत 7000 ICU beds हे उपलब्ध आहेत आणि त्याचबरोबर आवश्यकता भासली तर तुम्ही ती सुविधा जी आहे ICU बेडची ती आपल्या सगळ्यांसाठी त्वरित उपलब्ध असेल असं त्यांनी म्हटलंय. शिवाय lockdown ची आवश्यकता नाही आहे, पण वीकेंड लॉकडाऊनबाबत निर्णय घेतला जाईल असं kishori pednekar यांनी म्हटलंय. आज संध्याकाळपर्यंत निर्बंध कळू शकतील, नागरिकांचा विचार करूनच निर्णय घेणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. सध्या तरी पूर्ण lockdown चा विचार नाहीये, रुग्णवाढीमुळे मिनी lockdown हे सोयीस्कर आहे. आज पंतप्रधान मुख्यमंत्र्यांशी चर्चा करणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. पण मास्क न वापरल्यास दंडात्मक कारवाई करण्यात येईल, त्यामुळे मुंबईकरांनी काळजी घ्यावी. मास्क वापरणं फार गरजेचं आहे, नागरिकांनी मास्क घातलाच पाहिजे, गर्दीत मास्क घालणं गरजेचं असल्याचं त्यांनी पुन्हा एकदा सांगितलेलं आहे.
मला नक्की खात्री आहे, कारण लोक धास्तावले, संपूर्ण lockdown होईल का? आजच्या घडीला मीही सांगू इच्छिते की संपूर्ण lockdown नक्कीच होणार नाही आता काही दिवसात, पण अशाच पद्धतीने बेफिकीरपणे काही नागरिक, काही म्हणते काही नागरिक हे जर वागत राहिले तर मात्र जे आपण मागे कायम म्हणत आलो, 100मध्ये 80-85 नागरिक काळजी घेतात आणि हे 10-15% जी लोक आहेत ती वाढता वाढता त्याची टक्केवारी जास्त वाढते आणि त्याचे परिणाम मग राज्यात मुंबईत दिसायला लागतात. त्यामुळे घाबरण्यापेक्षा आपण काळजी घेऊया. जे आपल्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, माझं कुटुंब माझी जबाबदारी, या दायरेत राहून जर आपण काळजी घेतली तर आपण बऱ्यापैकी या संकटावर मात करू शकतो. आज माझ्या माहितीनुसार स्वतः मुख्यमंत्री, आरोग्यमंत्री आणि त्याच्याबरोबर असलेले मंत्री महोदय आणि सन्माननीय शरद पवार या सगळ्यांशी बोलून निश्चित कुठला तरी एक निर्णय होईल. आणि ते मात्र दिसतंय की शनिवार आणि रविवार विकेंड असल्यामुळे मुंबईच्या बाहेर जाणारे आणि मुंबईत येणाऱ्यांची संख्या जास्त वाढते आणि त्यामुळे दोन्हीकडे म्हणजे महाराष्ट्र काय आणि मुंबई याच्यामध्ये जो खतरा आहे किंवा जो धोका आहे ती पातळी ओलांडताना दिसते आणि ती ओलांडत असताना मुख्यमंत्र्यांचं जे स्वतःचं एक निर्णय ते हळूवार पावलाने पण खंबीरपणे ते आपल्याला घेताना दिसत आहेत. त्यामुळे येत्या 2 दिवसाचा निर्णय कदाचित आपल्याला संध्याकाळी 7 वाजेपर्यंत कळेल. जे काही निर्णय राज्यात आणि याच्यामध्ये केलेले आहेत त्याच्यात वाढ होऊ शकते, कारण रुग्णसंख्या वाढते म्हणून.
मुंबईच्या नागरिकांनी खूप घाबरून जाण्यापेक्षा खूप गांभीर्याने विचार करून नियमांचं पालन केलं पाहिजे. कारण आपण एकंदर जी संख्या बघतोय ती रुग्णशय्यांची जी टक्केवारी आहे ते 16.8 आहे. आपल्याकडे ICU bed या आजही 2636, तसे व्हेंटी बेड 1407 आणि ऑक्सिजन बेड 19,912. एकूण आत्ताची बाधित संख्या ही आपण 20,181 आहे आणि त्याच्यामध्ये लक्षणं नसलेली पण बाधित आहेत ती 17,154 आहेत आणि रुग्णालयात दाखल झालेले हे 1,170 आहे.
उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी डिझायनर मास्कच्या संदर्भात एक कमेंट केली होती पुण्यामध्ये. ते म्हणाले होते की डिझायनर मास्क घालू नका, N95 mask घाला, तोच खरा मास्क आहे, बाकीचे मास्क हे मास्क नाही आहे. तुम्ही नेहमी वेगवेगळे मास्क घालता, तुम्ही आता N95 mask घालणार का?
नाही, मुळामध्ये माझा 3 लेअरचाच मास्क आहे आणि श्वसनाला मला जे योग्य वाटतं की माझा बचाव होतोय 3 लेअरच्या मास्कनी, आणि मी महिला आहे, वय वाढलं तरी सौंदर्य किंवा छान राहणं हा काय गैर नाही, कारण मास्क तर लावायचाच आहे. त्यामुळे कोणी काही म्हणू दे, म्हणजे त्यांनी म्हणणं त्यांचं बरोबर आहे, पण माझा पण 3 लेअरचाच मास्क असतो, कॉटनचा असून तो धुतला जातो, पुन्हा वापरला जातो आणि ती काळजी मी घेते. त्यामुळे पवार साहेबांनी जे सांगितलं की याच्यामध्ये N95 लावा, पण आपण थोडा हे करू की N95चा जो मास्क आहे तो कॉस्टली आहे. सामान्यातल्या सामान्य जनतेचं मी नेतृत्व करते, मग माझ्या सामान्य जनतेला काय परवडेल त्याचं मी जर एक्झाम्पल राहिली तर इतरही ते वापरतील आणि करतील. हा एक आदर्श असा, आणि तो थोडासा महिला असल्यामुळे एक तो सुप्त गुण असतो की सगळंच मॅचिंग हवं तर ओके, पण माझं संरक्षण होत आहे ना त्या मास्कनी, म्हणून मी तो वापरतो.
आणि याचबद्दल आपण बोलणार आहोत. आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्या बरोबर आहेत. प्रणाली, महापौर kishori pednekarांनी मुंबईकरांना आश्वस्त करण्याबरोबर घाबरून जाऊ नका असं सांगण्याबरोबर काही सूचना देखील केलेल्या आहेत आणि त्याचबरोबर काय घडू शकतं याबद्दल देखील सांगितलंय. पण तसं जर बघायला गेलं की मुंबईकरांना घाबरू नका असं सांगत असताना मुंबईकरांनी काळजी घेतली पाहिजे, कारण गेल्या 24 तासातली आकडेवारी ही मोठी आहे.
अगदी खरं आहे विशाल. आपण जर मुंबईतली आकडेवारी बघितली तर काल मुंबईतली आकडेवारी ही 20,000च्या वर गेलेली आहे आणि देशातली आकडेवारी बघायची झाली तर ती 94,000पेक्षा जास्त गेलेली आहे, म्हणजे लाखाच्या घरात पोहोचलेली. हाच जर पायंडा पडत राहिला, हाच जर असाच जर रुग्णसंख्या वाढीचा वेग वाढत राहिला तर मात्र नक्कीच भीतीदायक वातावरण निर्माण होईल. गेल्या वेळेला आपण बघितलं होतं की पहिल्या आणि दुसऱ्या लाटेमध्ये लोक खूप जास्त घाबरलेले होते, परंतु जशी जशी दुसरी लाट ओसरली लोक थोडेसे निर्धास्त व्हायला लागले, बेफिकीरपणे वागायला लागले आणि त्यानंतर आता ही तिसरी लाट येऊ घातलेली आहे आणि आपण पाहतोय की त्या दिशेनं मुंबईची तरी किमान वाटचाल जी आहे ती होताना आपल्याला दिसते. त्यात आज शुक्रवार आहे. आपण बघितलं की पहिल्या आणि दुसऱ्या lockdown लागत असताना आणि ते उठत असताना शुक्रवारचा दिवस हा अतिशय महत्त्वाचा होता, कारण आज शुक्रवारच्या दिवशी महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती पार पडते आणि त्यानंतर राज्यामध्ये कुठले निर्बंध हे वीकेंडपासून लागू होतील हे ठरत असतं. त्यामुळे आज महापौरांनी सुद्धा कुठे ना कुठे संकेत दिलाय की आज संध्याकाळी जी बैठक होणार आहे त्या बैठकीनंतर कदाचित राज्यामध्ये काही महत्त्वपूर्ण निर्बंध लागू शकतात. त्या पार्श्वभूमीवर मुंबईमध्ये अजून कडक निर्बंध लागू शकतात, कारण राज्यातील रुग्णांची आकडेवारी एकीकडे आणि मुंबईतील रुग्णांची आकडेवारी एकीकडे. त्यामुळे नक्कीच ही जी आकडेवारी आहे ती कुठे ना कुठे धक्का देणारी आहे आणि त्यामुळे मुंबईकरांनी आता नियमांचं पालन करणं आणि ते अतिशय काटेकोरपणे करणं हे अतिशय गरजेचं आहे. जरी म्हटलं जात असलं की ही लाट तेवढी घातक नाही, तरी सुद्धा WHOनी आज एक माहिती दिलेली आहे आणि त्यानुसार त्यांचं असं म्हणणं आहे की याला हा कमी घातक आहे असं समजू नका, कारण कोमॉर्बिड जे लोक आहेत, ज्यांना आधीच काहीतरी व्याधी आहे, त्या लोकांवर हा नक्कीच परिणाम करत असतो. आणि त्यामुळे आपल्याकडे जर आपण बघितलं तर जेवढी तरुणांची संख्या आहे, तरुणांची संख्या जास्ती आहे, पण तरी सुद्धा जवळपास प्रत्येकाच्या घरामध्ये कुणी ना कुणी वयोवृद्ध नागरिक आहे, कुणी ना कुणी कोमॉर्बिड असलेला पेशंट आहे आणि त्यामुळे नक्कीच सगळ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. आणि तसाच इशारा मुंबईच्या महापौरांनी आज या पत्रकार परिषदेदरम्यान दिलेला आहे. विशाल.
धन्यवाद प्रणाली या सगळ्या तपशिलाबद्दल. त्यामुळे ब्रेकवर जाता जाता पुन्हा एकदा आपल्या सगळ्या दर्शकांना सांगायचंय या सगळ्या घडामोडींच्या माध्यमातून.